एकेकाळी बळी नावाचा असुर राजा होता. खरं तर भक्त प्रल्हाद यांचा नातू म्हणून देखील त्यांची ओळख होती. बळी हा प्रचंड पराक्रमी, दानशूर व तपस्वी होता. त्याने आपल्या सामर्थ्याने स्वर्ग, पृथ्वी आणि पाताळ या तिन्ही लोकांवर अधिराज्य मिळवले. त्याच्या दानशूरतेमुळे सर्व लोक त्याचे गुणगान करू लागले. देवांना त्याचा प्रभाव वाढतोय हे पाहून चिंता वाटू लागली. देवगुरु बृहस्पतींनी देवांना सांगितले की बळीवर थेट युद्ध करून विजय मिळवणे अशक्य आहे. त्याला हरवण्यासाठी विष्णूला अवतार घ्यावा लागेल. भगवान विष्णूने महर्षी कश्यप आणि त्यांची पत्नी अदिती हिच्या पोटी जन्म घेतला. त्यांचे हे रूप अतिशय लहानखुरे होते. त्यांची उंची अतिशय कमी होती. त्यामुळे वामन असे त्यांचे नामकरण झाले. तो लहान असला तरी त्याच्यात तेज, ज्ञान आणि करुणा होती. राजा बळीने विशाल यज्ञ सुरू केला होता, जिथे तो ब्राह्मणांना इच्छित दान देत होता. वामन त्या यज्ञात पोहोचला आणि राजासमोर याचना करायला उभा राहिला. बळीराजाने वामनाला पाहून हात जोडले आणि म्हणाला, सांग, तुला काय हवे आहे? त्याने नम्रतेने सांगितले, हे राजा, मला दान द्यायचं असेल तर फक्त तीन पावलांनी मावेल इतकीच जमीन द्या. बळी हसला व म्हणाला, तू लहान आहेस, पर्वत, सोने, गावे माग, पण एवढं थोडं का? वामन मात्र आग्रहाने म्हणाला, मला फक्त तीन पावलं जमीन पुरेशी आहे. राजा बळीनं वचन दिल्यावर वामनानं अचानक विराट रूप धारण केले. त्यानं पहिल्या पावलात संपूर्ण पृथ्वी, दुसऱ्या पावलात आकाश व स्वर्ग व्यापले. आता तिसऱ्या पावलासाठी जागा उरलीच नाही. आणि मग बळीला विचारले, आता तिसरे पाऊल कुठे ठेवू? राजा बळीनं आपले वचन पाळण्यासाठी आपले मस्तक अर्पण केले. हे प्रभू, तिसरे पाऊल माझ्या डोक्यावर ठेवा. विष्णू प्रसन्न झाला. त्यानं बळीला पाताळ लोकात राज्य दिले. असं म्हणतात की बळीराजाचे आपल्या प्रजेवर आणि प्रजेचे राजावर खूप प्रेम होते. त्यामुळे विष्णूंनी बळीराजाला दरवर्षी एकदा आपल्या प्रजेला भेटायला यायची परवानगी दिली. बळीराजाला ज्या दिवशी वामनानं पाताळात पाठवले तो दिवस बळी प्रतिपदा या नावानं दिवाळीत साजरा होतो. मित्रांनो, ही कथा आपल्याला शिकवते की दान हे वस्तूंचे नसून वचन पाळण्याचे असते. अहंकार कितीही मोठा असो, तो देवाच्या पुढे टिकत नाही. आणि खरी भक्ती म्हणजे स्वतःला प्रभूच्या चरणी अर्पण करणे. म्हणूनच वामन अवतार हा केवळ बळीचा पराभव नसून त्याच्या समर्पणाचा विजय आहे.